नीचे थोड़ा नीचे रखो, पीछे वाले के चेहरे गायब हो जाएंगे. हे दिलं तुम्ही बरोबर पकडून हात पकडून ठेवा. हा. ओम असितगिरी समंशाहात जलम सिंधुपात्रे सुरतरवदुषाधा लेखनी तत्र मुर्वी निगती गृहे.
प्रत्येक पक्षाच्या अ, कार्यकर्त्याला ही अ, हे वाटत असते की त्यां त्यांचा नेता जो आहे तो अ, मुख्यमंत्री झाला पाहिजे. म्हणजे ज्या जे आता आपल्याकडे अ, महायुती सरकार आलं आहे, तसंच भाजपच्या लोकांना पण वाटते, राष्ट्रवादीच्या लोकांना सुद्धा वाटते. आणि आमचे एकनाथजी शिंदे साहेब जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मागच्या अडीच वर्षापासून कार्यभार सांभाळत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्र शासनामध्ये काम करत असताना महाराष्ट्राची प्रगती कशी होईल, विकासाकडे कसं महाराष्ट्र जाईल, अ, जनतेला अ, आपण मजबूत कसं करू शकू, गरीब, युवा, महिला, कामगार या वर्गाला आपण ताकद कशी देऊ शकू, यासारखे अनेक निर्णय या महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांनी करून दाखवले, आणून दाखवले. आणि त्याची प्रचिती म्हणून माता भगिनींनी, कष्टकऱ्यांनी, युवकांनी मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला मतदान केलं आणि त्या मतदानाला बघून आज आपण महाराष्ट्र राज्यामध्ये परत एकदा महायुतीचे सरकार स्थापित करणार आहोत. लवकरच अ, आपलं सरकार स्थापित होणार आहे आणि त्या श- सरकारमध्ये जे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते ते परत महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री व्हावं असं अनेक अ, राज्यातील जनतेची इच्छा आहे. आणि त्याचप्रमाणे शिवसेनेचे आम्ही पदाधिकारी म्हणून त्यांना परत एकदा मुख्यमंत्री पाहण्याची आमची सुद्धा इच्छा आहे, कारण त्यांनी जे निर्णय घेतले त्या निर्णयाचे अनेक असे बा- निर्णय अजून बाकी आहे की जे आता परत नवीन अ, शासनामध्ये ते अ, कार्यान्वित होतील आणि परत आणखी जास्त प्रमाणामध्ये प्रगती कशी करता येईल, जनतेला पुढे म- कसं नेता येईल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी ते करणार आहे. ज्याप्रमाणे एखाद्या अ, संघ जो असतो, क्रिकेट खेळणारा संघ असतो, त्याच्या अ, क- जो क्रिकेट टीमचा कॅप्टन असतो त्या कॅप्टनच्या अ, काम कारकिर्दीमध्ये जर ती टीम चांगलं काम करत असते तर त्याला कधी बाजूला करता येत नाही, कारण त्यांची एक बॉन्डिंग तयार झालेली असते त्या टीमबरोबर. तशीच एक चांगली बॉन्डिंग हे महाराष्ट्र राज्याच्या शासनामध्ये सगळ्या मंत्री महोदयांसोबत आणि यांची सगळ्यांची झालेली आहे. आणि त्याच टीमला परत जर ब- आपण अ, समोर काम करायची संधी जर दिली तर निश्चितपणे महाराष्ट्र शा- राज्यामध्ये जे आपल्याला यश मिळालं त्याच्यासोबत येणाऱ्या ज्या अनेक ठिकाणी महानगरपालिकेचे निवडणुका होणार आहे त्यामध्ये सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांची जी अ, एक पसंती आहे ती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे परत आपल्याला महानगरपालिकेमध्ये सुद्धा घवघवीत यश मिळणार. आणि म्हणून आमची सर्वांची अशी इच्छा आहे की एकनाथजी शिंदे साहेब परत मुख्यमंत्री व्हावे, त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस सुद्धा मुख्यमंत्री व्हावे अशी पण आमची इच्छा आहे, अजितदादा पण व्हावे. पण अ, आता ज्या सगळ्या गोष्टी ज्या घडामोडी सुरू आहे, तर पहिल्यांदा आपले एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे अशी आमची सर्व शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची इच्छा होती. आणि जागृतेश्वर देवस्थान जे आहे आमच्या जागनाथ बुधवारीमध्ये पुरातन देवस्थान आहे, या ठिकाणी आम्ही देवाला साकडं घातलं आणि पूजा अर्चना करून अभिषेक केला आणि देवाच्या चरणी मागणी केली, आम्ही विनंती केली की परत एक वेळा महाराष्ट्र राज्य शासनामध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आम्हाला दिसायला पाहिजे.
जय भवानी, जय भवानी.
एक नमन गौरा पार्वती हर महादेव. बोलो जागृतेश्वर भगवान के, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जावे हो जाते सुख संपत्ती पावे, भरत शिवानंद स्वामी. हर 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 महादेव, ओम हर शिव ओंकार, स्वामी भज शिव ओंकार. शिव पार्वती प्यारा हो शिव ऊपर जलधार. समर्पयामि. दूसरा दूसरा वो हाथ लगा दो, ऐसा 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 नहीं नहीं, ऐसा आड़ा लगा ना, ऐसा आड़ा लगा दो, उसमें नहीं है, ऐसा ऐसा बस बस पाणी घ्या. ओम शर्कराखंड खाद्यानि हारंतर धृतांच भक्ष्यभोजनच नैवेद्यम चक्रमुद्रां धेनुमुद्रां प्रदर्शयतम. ओम प्राणाय समर्पयामि. चक्रहस्तं स्नानं समर्पयामि. कामदुधा समर्पयामि. हा घासा घासा सगळीकडे लावा.
नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय,
गडबा घ्या वरती.
भोले शंभू हर हर महादेव शंभू.
हे आहे ना, हे थोडंसं काढून.
नमः शिवाय, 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 नमः शिवाय.
दही योगा पशुपतिवतो वैष्णविधि प्रभिन्दिं कृष्णाने परमिदमिदं पत्यमृचिन्नं वैचित्रादिजलोपरनाना पत्तं नामेको गम्यदासमोच खट्वाङ्गं प्रपुञ्जिनं भस्मकणिनं कपालं चेतीयतो रत्नद्रोणकमल सुरास्तां कान्दोद्धि नहि सात्मा राम विषये विज्ञापनमैति ध्रुवं कर्चित् सर्व सकलमस्त्व परो द्रव्य द्रव्ये च गतिवते शिवांची प्रेमितमान कुलमनुष्टं भरता तये सर्वायत्य दुनित्व यदा वचते तु यातलवडलकन्दन पूजा ततो भक्ती श्रद्धा वर गुरुगुरुभ्यान गिरीशा स्वयं तद्वय सिद्धार्थाणेवं जगत विदेवा सुरणरे निवान्तन्ते नित्यं जगति जयनोने शिवशिवा सत्पत्नी तमतो साधारण स्मरन् स्मर्मम्यात्मानेन विपुषुपत्य परिभवामहि पादाघाता वजति संशासे पदं पदं विष्णुं ब्राह्म भुजति रुग्णगृहणं महोदोस्नय्यातानि पुत्रटाटकस्रक्षायतं षटस्नणु वामय द्व्यावेद्व्यापितारा गणगणपन्द्रे माविजापमाववाराय कुशललगुष्टसृजति जगद्दीपाकारं जलदिव्यन्तेन्दने कृति तनिनेहोनि युगमयि मन्दिरशोणीयन्ताशरणेन्द्रनरतो रथाङ्गे चन्द्रार्को रथचरणपाणिचरेति दिनस्तोत्रं वंशन्ति पुरर्मण्डं परविधे विधे किडन्तु न कर्मात्मलबुद्ध्या हरिते साहस्रं कमलभिमाधाय पदयो यदे कोणे तस्मिन् नितुनन्दा नेत्रकमलं गतु भक्तृदय तत्परिणमो चक्रण पूजा तयानां रक्षायति पुरादाकृति जगन्मासि फले कमं कर्मं प्रस्थं फलद पुरुषाधानमृते असत्त्वां संप्रेष्य त्रिषु.